नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. जसं मी तुम्हाला 6 ब्लाऊजची कटिंग दाखवलेली का एक सोबत आपण 6 ब्लाऊजची कटिंग केली, तर तेच ब्लाऊज आज झाल्याच्या नंतर कसे झालेत तर मी तुम्हाला दाखवते. साधे सिंपल आहेत, 4 टक्समध्ये आहे, तरी पण तुम्ही फिनिशिंग बघा. का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कस्टमरला जर व्यवस्थित शिवून जर दिले तर नक्कीच त्यांना पण आवडून जाते. तर आपण याला हुक लावून सगळे आपले 6 ब्लाऊज रेडी झालेत. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये 6 ब्लाऊज दाखवणार, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये 6 ब्लाऊजची फिटिंग दाखवणार. तर तुम्ही पाहू शकता. तर पाठीमागच्या बाजूने तुम्ही याचा गोड बघा, एकदम सुंदर आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फिनिशिंगसाठी गोट हा खूप महत्त्वाचा आहे. तर पाठीमागची बाजू पण तुम्ही जी आतली बाजू आहे ते पण पहा, अजिबात जास्त नाही, एकदम मापात आहे. आणि याची फिनिशिंग म्हणजे जसं मी तुम्हाला पहिला ब्लाऊज दाखवते त्यानुसारच आपले सारे ब्लाऊज झालेले आहेत. तर बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण खूप सुंदर पद्धतीने झालेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही ब्लाऊजची तुम्हाला एक साईड दाखवते फिनिशिंग कशा पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिनिशिंग आहे. आणि नंतर याच्या 4 टक्समध्ये हा ब्लाऊज आहे. तर समोरची पण फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. तर खूप कमी वेळामध्ये हा झालेला ब्लाऊज आहे. जसं आपण कटिंग केली त्याच्यानुसार आपण हा पूर्ण तयार केला आहे. हा झाला आपला एक ब्लाऊज, हा झाला आपला दुसरा ब्लाऊज. हा 33 साईजमध्ये आहे आणि पहिले जे शिवले आपण ते 37 साईज, म्हणजे मी एक नंबरला जो दाखवला तो 37 साईजचा होता. आणि तुम्हाला मी अजून पण दाखवणार का हे सगळे ब्लाऊज झाल्याच्या नंतर हे कशा पद्धतीने झालेत. तर माझ्या मते मी ह्या ब्लाऊजचा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, स्टिचिंग व्हिडिओ. तर तुम्ही याची पण फिटिंग बघू शकतात, जसं की एकदम परफेक्ट आहे, कुठेही चून वगैरे अजिबात नाही. तर तुम्ही सगळे कटिंग व्हिडिओ पाहत राहा, जे मी कस्टमरचे काम आहे तेच तुम्हाला मी दाखवते. आणि याची फिनिशिंग पाहू शकतात, अजिबात चपटा बसत नाही. ज्यावेळेस आपण घालतो तर कटोरीला जसं आपण फिनिशिंग येऊन जाते त्यानुसारच आपल्याला 4 टक्सला पण व्यवस्थित फिटिंग येऊन जाते. तर खूप सुंदर पद्धतीने आपले हे सगळे ब्लाऊज झालेत. हा झाला आपला दुसरा ब्लाऊज. आणि त्याच्यानंतर आता ह्या ब्लाऊजला आपण पायपिंगला कपडा नव्हता पुरला, तर आपण याला जे अस्तर आहे याची पायपिंग केली. तर तुम्ही पाहू शकतात अजिबात खालीवर कुठंच झालं नाही, किंवा आतमधली पण बाजू बघा, एकदम थोडीशीच उरतो कपडा आपल्याकडून. म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाही, तरी पण आपले ब्लाऊज एकदम परफेक्ट असे येऊन जातात.
तर याला पण समोरचा भाग तुम्ही पाहू शकता. फिटिंगपासून कटिंगपर्यंत एकदम परफेक्ट आपलं काम आहे. तर अशा पद्धतीने हा एक आपला तिसरा ब्लाऊज झाला. हा चौथा झाला जो मी तुम्हाला दाखवते. साईज कोणती पण असू द्या, जेवढं तुम्ही कमेंट करता त्यानुसार आपण ब्लाऊज दाखवते. आणि आता सध्या गर्दी पण भरपूर सारी आहे, तर तुम्ही हे सगळे ब्लाऊज कसे झालेत मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकतात. तर अशा पद्धतीने हे सारे ब्लाऊज झालेत. आणि याला कस्टमरने सांगितलेलं लेस लावायला, कस्टमरच्या चॉईसनुसार ही लेस झाली आणि दंडावर असे लेस होती स्टोनची, त्यानुसार आपण याला गळ्याला पण लेस लावलेली. सिम्पलच ब्लाऊज असतात गावाकडचे सगळे, पण व्यवस्थित लागतात कस्टमरला. तर आपण प्रेस केल्याशिवाय ब्लाऊज हा देत नाही किंवा मग कटिंगच्या वेळेला आपले म्हणजे हर एक ब्लाऊजला प्रेस होऊन जाते. तर याची पण फिनिशिंग पाहू शकतात आणि मोंड्यामध्ये पण फिनिशिंग पाहू शकतात. एकदम सिम्पल पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करतोय आणि स्टिच करतोय, पण एकाच कस्टमरचे किती कामं असतात हे तुम्हाला पण ठाऊक आहे. पाहू शकतात. आपल्या बाहीला जॉईंट जरी आला तर फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. तर अशा पद्धतीने आपले 6 ब्लाऊज झालेत. तर तुम्हाला हे 6 ब्लाऊज कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.